नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर कसे आहेत सगळेजण? I hope सगळेजण व्यवस्थित असतील आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही पण एकदम व्यवस्थित आहेत. कालच्या व्हिडिओत मी सांगितलं होतं की पिऊची तब्येत बरी नाही आहे, तर अजून पण बरी नाही आहे पिऊची तब्येत, तर होईल हळूहळू ठीक. तर मी आलेली आज हप्ता भरण्यासाठी आमच्या इकडच्या दुसऱ्या घरी आलेली आहे. तर खूप दिवसानंतर मी इकडं आली आहे. श्रद्धा, काय करतात? एकदा ड्रेस दाखवा पूर्ण.
इकडनं.
मस्त सुंदर दिसायला.
Thank you.
तर मी इकडं आलेली आहे, आता सध्या वरती आलेली आहे मी. आता जायचंय खाली दुकानामध्ये, सासूबाईंकडे जायचंय. आता जाते आणि व्हिडिओ काढते पूर्ण, तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर मी इकडच्या घरी आहे बघा, आता खाली आली आहे, आता वरती गेले होते. इथलं बघा आमचं मंदिर दाखवायचं आहे मला सगळ्यांना. तर हा आहे आमच्या घरचा कृष्ण आणि मंदिर बघा किती सुंदर आहे. रोजची रोज देवपूजा करतात आमच्या सासूबाई, माझ्याच्यानेच नाही करणं होत तिकडं. लईच सजवलंय हो आज कृष्णाला.
नाही, रोज सजवते.
रोज फुलाचा हार घालतात का?
रोज फुलाचा हार.
कोण आणतं हार? रोज आणतात का? मला पण कृष्ण आणायचा आहे हो. मस्त. कशाला?
कृष्ण आणायला.
आणायचंय ना, मीच जाणार आहे आणायला.
तू आणायला जाणार आहे हो.
आहे का हे इथं कृष्ण मंदिरात?
इथून आणणार आहे कृष्ण मंदिरात.
सुगरण बाई.
हे आमचे मामाश्री, हे आमच्या मामीश्री. तर सगळ्यांना वाटत असन की मी मामा आणि मामी कसं काय म्हणते. मामा तर सगळे म्हणतेतच, पण मामी कसं काय म्हणते सासूबाईला. <laughs> तर असंच नका समजू की माझ्या मामाचा मुलगा आहे उमेश, असं काही नाही. ते नात्यातलेच आहेत, त्याच्यामुळे पहिल्यापासून
जाऊबाई म्हणत होती, पण मी बी म्हणते.
पहिल्यापासून नात्यातले, त्याच्यामुळे सगळे मामा मामी म्हणतात, मग मी पण तसंच म्हणते. तर चला आता जाते घरी, मला पाणीपुऱ्याला पीठ वगैरे लावायचं.
10 रुपयाला देते कोण?
गावाले उडाले काय हो?
हा, पुढं आणलाय गेलं की. वीस वाली काय बोलली?
लय महागाची काढली होय. चला जाऊ का घरी आता?
जा की बाया, जा, पोरीचं दुखत, जा.
चालले की तुम्हाला तर जरा थांबून देऊ वाटत नाही.
जा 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 बाई जा.
चला बाई आपलं श्रद्धा पुरी.
जा जा बाई.
हो, तुम्हाला हाकलून दिलं असं वाटतं.
अयो, तुम्हाला तर हाकलून दिलं रे.
काही नका म्हणून हाकलून नाही दिलं.
हाकलूनच दिले.
अहो, पोरीचं दुखतंय म्हणून जा म्हणते आज.
हा का?
चला जाऊ आता पाणीपुऱ्याला पीठ बी लावायचं. तर चला.
चलो.
Bye bye. तर मी हप्ता वगैरे भरून आलेली आता घरी आणि हे घरी येऊन आता टाकलेले पाणीपुऱ्याचं पीठ मशीनला. हे बघा, पीठ मळणं चालू आहे. आता बराच वेळ झाला पीठ टाकून, तर पीठ छान पद्धतीने मळलं गेले बघा. पीठ वगैरे मस्त मळले आता. आता छान गोट्या वगैरे बनवून ठेवायच्या आणि थोडा 2-3 तास आराम वगैरे करून नंतर परत पाणीपुऱ्या करायच्या. बाय.